प्रहार अपंग क्रांती संघटनेकडून शाखा रेंदाळ यातून दिव्यांग बांधव उपोषणाला बसले आहेत. कारण आम्ही अनेक वर्ष दोन हजार तेरापासून ते आज अखेरपर्यंत जो थकीत निधी तटला आहे त्या थकीत निधीसाठी वेळोवेळी आम्ही निवेदन दिलं आहे आणि त्या निवेदनाची दखल घेऊनसुद्धा जिल्हा परिषद ग्राम जिल्हा परिषदेनं आणि पंचनं त्यांना थकीत निधी द्या म्हणून पण पत्र दिलं आहे आणि ग्रामपंचायतीनं पण कबूल पण झाले की आम्हाला तुमचं थकीत निधी देणं लागतोय, तरी पण तिने एवढे निवेदन देऊनसुद्धा आमचे दिव्यांग बांधवाची तिने दखल घेत नाहीत. ह्या कारणाने प्रत्येक टायमाला तिने आश्वासन देतात. काही थकीत निधीमधलं थोडी रक्कम पण तिने दिली आणि आता तिने पर्याय काय सांगाले की आम्ही थकीत निधी देण्यासाठी आमच्याकडं रक्कम उपलब्ध नाही आहे आणि तुमचे जे काही जणांचं घरफळा तटला आहे त्या घरफळ्यामध्ये वजा करून राहिलेली रक्कम देतो. म्हणजे याचा अर्थ असा झाला की दिव्यांगांचे दिव्यांगांनी बसले उपोषणला आणि उपोषणला बसल्यावर ग्रामसेवक पण हजर नाहीत आणि सरपंच पण हजर नाहीत, कुठले सदस्य पण हजर नाहीत. या ही आमच्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे की आमचा हक्क आमचा मताचा हक्क तिने घरी येऊन घेतात आणि आमच्या मागणीचे मान्य करत असताना तिने पाठ फिरवलेली आहे काय. आणि जोपर्यंत आम्हाला थकीत निधी तिने आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणमधनं उठणार नाही. आणि आमच्या दिव्यांग बांधवांना काही जणांना गोळ्या चालू आहेत, काही जणांचे तब्येत बिघडले आहेत तरी पण तिने बसलेत. जर त्यांच्यातलं कोणाला काही झालं आमच्या दिव्यांग बांधवांना ती सर्व जबाबदार ग्रामसेवक, प्रशासन आणि सरपंच सर्व सदस्यांच्या याच्यावर राहील. आणि आम्हाला जोपर्यंत थकीत निधी लेखी देत नाहीत तोपर्यंत आम्ही उठत नाही.
मी एकटी राबणार आहे. हा, आम्ही पोट भराव का घर पाळा पाणीपट्टी भराव? आणि आल्याला पैसे बी म्हणतात आता देताव खरं, ब- ते पहिलं प- हे करा म्हणतात, घर पाळा पाणीपट्टी म्हणतात. अखंड गाव सगळं भरलंय आता आमच्या.